मुसंडी सिनेमा येत्या नऊ जूनला प्रदर्शित होतोय अतिशय जसं युपीएससी आणि एमपीएससी चा अभ्यास कठीण असतो त्यातून कसा, कसा विद्यार्थी मुसंडी मारतो तसाच या सिनेमातून देखील आपला घनश्याम दरोडे आणि रोहन पाटील यांनी मुसंडी मारण्याचा प्रयत्न केलाय खऱ्या अर्थाने हा सिनेमा मी देखील पाहणार आहे सगळ्यांनी पाहावा आणि प्रगतीची मुसंडी या सिनेमातून काय नऊ जून मुसंडी सिनेमा येतोय तर प्रगतीची मुसंडी साहेबांनी जशी मुसंडी मारलेली आहे तसंच तुम्हाला प्रत्येकाला मुसंडी मारायची असेल आणि साहेब चुरा चांगल्या प्रकारचे शेतकऱ्यांसाठी जनतेसाठी मुसंडी मारणार आहेत आणि आमची मुसंडी पाहून ते मुसंडी मारणार आहेत त्यामुळे नऊ जून ला तुम्हाला मुसंडी सिनेमा पाहावा लागेल साहेब मुसंडी सिनेमा याच्या आधी तुम्ही मुसंडी मारलेली मारलेली मुसंडी अगोदर पण आज नाही मुसंडी माराल तुम्ही आपण मारलेली मुसंडी बघून नाही नाही असं म्हण मुसंडी मुसंडीला खूप खूप यश मिळू द्या हाऊसफुल होऊ द्या खूप खूप मदती करू <laughs> द्या <laughs> आमचा कुटुंब कुटुंबचा परिवार मुसंडी सिनेमा पाहणार आहे तुम्ही पण पाहा आणि साहेब ना पण सगळ्यांनी पहा धन्यवाद साहेब आपल्या घनश्याम आपला वडे छोटा बॉस छोटा पुढारी नाही पुढारी इथे येत आम्ही बस नाही छोट्या पुढार्याला खूप खूप शुभेच्छा आम्ही तयार राहतले कार्यकर्ते